नमस्कार, जनता न्यूजमध्ये आपलं स्वागत. जर तुम्ही आष्टा मार्गे किंवा सुखवाडी पुलावरून तुंगमार्गे सांगलीकडे निघाला असाल तर आधी सावधान, कारण गाडीचं नुकसान तर ठरलेलंच आहे, पण त्याचबरोबर तुम्हालाही दवाखान्यात दाखल व्हावं लागेल अशी परिस्थिती या रस्त्यावर आहे. प्रश्न असा, हे नक्की रस्ते आहेत की रस्त्याच्या नावाखाली खड्ड्यांचं साम्राज्य? ज्या ठिकाणी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या उपस्थितीत वाजत गाजत पेठ सांगली महामार्गाच्या कामाचा शुभारंभ झाला होता, तोच महामार्ग आज प्रवाशांसाठी मृत्यूचा सापळा बनलाय.
जयंतराव, हा 25 वर्ष या रस्त्यावर एकही गड्डा पडणार नाही असा मजबूत रस्ता होईल असा मी तुम्हाला विश्वास देतो. मी नेहमी ठेकेदारांना सांगतो की तुमच्याकडनं माल नाही खात म्हटलं. कोणी ठेकेदार असा महाराष्ट्र देशात नाही की ज्याच्याकडनं एक रुपया कधी घेतला. त्यामुळे कामात गडबड केली तर तुम्हाला बुलडोजर खालीच टाकेन मग.
मुंबई पुण्याची प्रचंड वाहतूक वाहणारा हा रस्ता डिग्रज फाट्याजवळ आला की तुमच्या तोंडातून आपसुकच आई ग असं ओरडायला लावतो, कारण खड्डे इतके प्रचंड आहेत की रस्ता खड्ड्यात आहे की खड्डा रस्त्यात आहे हेच ओळखता येत नाही.
पाऊस पडला की खड्ड्यात साचलेल्या पाण्यामुळे खड्डा किती मोठा आहे याचा अंदाज येत नाही आणि पाऊस नसताना धुळीचे प्रचंड साम्राज्य या रस्त्यावर असतं. म्हणूनच हा महामार्ग म्हणजे अपघातांचा हायवे असं म्हणायला हरकत नाही. जवळजवळ एक वर्ष काम ठप्प पडलंय. टोल वसुलीचा अन्याय आणि भूसंपादनावरून ग्रामस्थांचा विरोध हे कारण सांगून प्रशासन हात झटकून बसलंय. परिणाम, अपघातांची संख्या दिवसेंदिवस वाढतीये, पण प्रशासन मात्र कानावर हात ठेवून गाढ झोपलंय. प्रवासी आणि ग्रामस्थ यांची मागणी अगदी साधी आहे, किमान निर्णय होईपर्यंत तरी कच्चा डांबरी रस्ता द्या. अन्यथा ज्या रस्त्यांवर खड्डेच खड्डे दिसतात तिथे ग्रामस्थांनी प्रत्येक खड्ड्यात झाडं लावून आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. आता तरी प्रशासनाला जाग यावी ही अपेक्षा आहे. Janta News, भिलवडी.